नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbhkattarecipes या यूट्यूब चॅनलवर. आज मी सांबार बनवणार आहे, जो की आपण इडलीसोबत किंवा सांबार वड्यासोबत किंवा साऊथ इंडियन स्टाईलमध्ये कसा सांबार बनवतात ही रेसिपी मी आज दाखवणार आहे, ज्याची टेस्ट अगदी ऑथेंटिक किंवा पारंपरिक असेल अशी रेसिपी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ किंवा ज्याला अरहरची डाळसुद्धा म्हणतात काही भागात. तर मी तुरीची डाळ घेतलेली आहे एक वाटी, स्वच्छ धुवून घेतली दोन ते तीन पाण्यानी, नंतर परत आता एक पाण्याने धुतली आणि त्याचं जेवढंही पांढरं पाणी निघते तेवढं काढून घेतलं आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकून घेतलं. त्यामध्ये एक मोठा टोमॅटो कापून टाकून घेतला आणि एक वांगं कापून टाकून घेतलं. असं बारीक फोडी करायच्या, छोट्या छोट्या फोडी करायच्या आणि टाकून घ्यायच्या आणि एक बटाटा टाकून घेतला. लक्षात ठेवायचं, यामध्ये चिंच टाकायची नाही. यावेळेस भरपूर जण चिंच टाकतात, तर चिंच टाकायची नाही, त्यामुळे डाळ आपली शिजत नाही. आणि झाकण लावून घेतलं कुकरला आणि कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या छान होऊ दिल्या, दोन हाय फ्लेमवर आणि दोन कमी गॅसवर मी होऊ दिल्या. तर आता इथे बघू शकता तुम्ही, डाळ एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे. आणि यामध्ये थोडंसं पाणी मिक्स केलं आणि एका ब्लेंडरनी किंवा रवीने हे अशी घुसळून घ्यायची डाळ, म्हणजे एकजीव करून घ्यायची आहे आपल्याला खूप छान पद्धतीने, एकदम फाईन अशी बारीक झाली पाहिजे ती डाळ, म्हणजे सांबार असा एकसारखा दिसतो आपल्याला, त्यामध्ये डाळ आहे असं जाणवतसुद्धा नाही. तर मी पाण्याची अजून क्वांटिटी यामध्ये वाढवली आहे. बेसिकली सांबार हा पातळच असतो, त्यामुळे सांबार अशाच पद्धतीने बनवायचा असतो. तर हे पूर्ण मिक्सचर मी बनवून घेतलं आणि यामध्ये आपल्याला जितकं पाणी टाकायचं आहे तेवढं पाणीसुद्धा यामध्ये टाकून घेतलं. आणि परत अजून आवश्यकता वाटली तर जेव्हा आपण फोडणीमध्ये हा सांबार ओतून घेतला तेव्हासुद्धा आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ शकतो. तर इथे मी फोडणी बनवत आहे आता. तर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, एक चमचा त्यामध्ये मोहरी टाकली तेल गरम झाल्यानंतर, आणि एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकली आणि ती फ्राय करून घेतली छान. त्यानंतर बारीक कापलेला जो कांदा आहे, अगदी बारीक कापून घ्यायचा कांदा, आणि तो कांदा यामध्ये टाकून घेतला मी आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली फ्लेवर छान येण्यासाठी. आणि हे छान तेलामध्ये साधारण एक दीड मिनिटासाठी फ्राय करून घेतलं आणि नंतर यामध्ये सुके मसाले टाकले. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली, त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि एक ते दीड चमचा यामध्ये धने पावडर टाकून घेतला आणि नंतर मग एक चमचा गोडा मसाला आणि जो सांबार मसाला येतो कुठल्याही दुकानात मिळतो सांबार मसाला, तर तो चमचा साधारण एक ते दीड चमचा टाकायचा. आता माझा सांबार हा मला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचा होता, त्यामुळे मी एक ते दीड चमचा अशा प्रमाणामध्ये सगळे मसाले टाकून घेतले. पण तुमचा जर सांबार कमी बनवायचा असेल तर यापेक्षा कमी प्रमाणात हे मसाले टाकायचे किंवा जास्त प्रमाणात सुद्धा टाकले तर चालते, म्हणजे जास्त जर बनवायचं असेल तेव्हा. त्यानंतर मीठ टाकून घेतलं मी चवीनुसार आणि माझ्याकडे दुसऱ्या कोणत्या भाज्या इतक्या अवेलेबल नव्हत्या, तर मी फक्त मुंगण्याच्या शेंगा किंवा शेवग्याच्या शेंगा त्या मी छान सोलून स्वच्छ अशा टाकून घेतल्या यामध्ये. आणि नंतर या ज्या कुकरमध्ये मिश्रण होतं डाळीचं पूर्ण ते मी थोडं थोडं करून यामध्ये पूर्ण टाकून घेतलं, कारण एका वेळी तो कुकर खूप भारी असतो आणि आपल्या हाताला तितका झेपला नाही, तर मग असं करायचं, थोडं थोडं आधी चमच्याने टाकून घ्यायचं आणि नंतर पूर्ण ओतून द्यायचं. त्यानंतर इथे पाणी अजून मी टाकून घेतलं त्याची कन्सिस्टन्सी बघून. आणि नंतर यामध्ये मी चिंचेचा जो पल्प काढून घेतला होता, चिंचेचं जे पाणी होतं ते टाकून घेतलं, दोन चमचे गूळ टाकून घेतला. गूळ आणि चिंच याचं कॉम्बिनेशन खूप छान असते आणि याचाच जास्त फ्लेवर असतो सांबारमध्ये, त्यामुळे हेच दोन स सगळ्यात महत्त्वाचे आहे. तर हे मी छान साधारण दहा मिनिट हाय फ्लेमवर उकळून घेतला. आता सांबार खूप छोट्या भांड्यात बनवायचा नाही, म्हणजे सांबार हा उतू पण जातो किंवा पूर्ण साईडनं मग मसाला सांडून जाऊ शकतो, त्यामुळे मोठ्या पातेल्यामध्ये किंवा मोठ्या भांड्यातच करायचं सांबार. आता तुम्ही बघू शकता खूप छान उकळून झालेला आहे. साधारण दहा ते बारा मिनिट मी हाय फ्लेमवर उकळून घेतला, म्हणजे सगळ्या चवी त्यामध्ये छान उतरतात. आणि सांबार टाकून घेतला किंवा कोथिंबीर ते टाकून घेतला आणि नंतर छान मिक्स करून घेतला. आणि खूप गरम असते हा सांबार, त्यामुळे थोडंसं थंड झाल्यावर नंतर सर्व करायचा. आणि अशा पद्धतीने मी सर्व करून घेतला. खूप छान झाला होता हा सांबार आणि तुम्ही पण नक्की बनवून बघा. बऱ्याच जणांना इडली बनवायचं म्हटलं तर सांबार हा टेस्टी होईल की नाही याचा विचार पडतो. मग सांबार अशा पद्धतीने जर तुम्ही बनवला तर नक्कीच टेस्टी बनतो. तुम्ही नक्की बनवून बघा. मी छान सांबार इडलीसोबत बनवला होता, तर तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी कशी झाली ती कमेंटद्वारे नक्की सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbhkattarecipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.